अखेर वीस कोटी डिपॉझिट ठेवण्याचा ठराव मंजूर. मनपाच्या सभागृहात घडलं महानाट्य. जुन्या पीपी रोडवरील जागा मालकांचा दणका भोवला. त्यामुळे वीस कोटी महापालिकेच्या तिजोरीतून द्यावे लागणार. शहापूर खडेबाजार येथील बँक ऑफ इंडिया कॉर्नरपासून जुन्या धारवाड रोडपर्यंत असलेली बाळासाहेब पाटील यांची जमीन रस्त्यासाठी घेण्यात आली. त्यावेळी कोणत्याही प्रकारची नोटीस किंवा सर्वे न करता ही जमीन घेतली गेली. त्यामुळे हे प्रकरण महानगरपालिकेच्या अंगलट आलं. त्यामुळे मंगळवारी तातडीची काउन्सिलिंग बैठक घेऊन वीस कोटी रुपये रस्त्याच्या भूसंपादनासाठी म्हणून प्रांताधिकाऱ्यांच्या बँक खात्यात डिपॉझिट ठेवण्याचा ठराव मनपातील सत्ताधारी गटाकडून मांडण्यात आला. मात्र त्याला विरोधी गटाने तीव्र आक्षेप घेत आपला विरोध दर्शविला. मात्र काही गडबडीत हा ठराव महापौर सविता कांबळे यांनी सभागृहात मांडला आणि त्यानंतर त्याला मंजुरी घेतली. त्यामुळे वीस कोटी महापालिकेच्या तिजोरीमधून द्यावे लागणार आहेत.